नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे अर्जुन व सायलीने या प्रियाला एका व्यक्तीला हाताशी धरून गार्डनमध्ये भेटण्यासाठी बोलावलेली असते आणि त्याचवेळेस प्रिया ही खूप घाबरत घाबरत एक एक पाऊल टाकत या गार्डनमध्ये हळूहळू येत असते. तर अर्जुन सायली बघत असतात. दुसरीकडे दादूसुद्धा या प्रियाची खूप आतुरतेने वाट बघत असतो. दुसरीकडे अर्जुन व सायलीसुद्धा प्रिया कधी येईल याचीच वाट बघत असतात. तर ही प्रिया आता हळूहळू इकडे तिकडे बघत चाललेली असते. एवढ्यामध्ये आता ही प्रिया चाललेली असते आणि अर्जुन हा समोरून बघत असतो. तर चैतन्य लगेच या प्रियाच्या समोर येतो आणि प्रियाचं तोंड हळूच दाबतो आणि बोलतो की मी आहे, घाबरू नको. तर ही प्रिया बोलते की तू कशाला इथे आलास? त्यानंतर प्रिया बोलते की काय रे, मला मारण्याचा प्रयत्न करतोस का? तर चैतन्य बोलतो की नाही, मी तुला मारण्याचा प्रयत्न करत नाही, शांत बस. त्यानंतर हा चैतन्य बोलतो की वात्सल्य आश्रमाच्या मर्डरचे पुरावे घेण्यासाठी तुला इथे बोलावलं ना, असे पण हा चैतन्य या प्रियाला बोलतो. आता हे चैतन्याचे बोलणे ऐकून प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे प्रिया बोलते की तुला हे सर्व साक्षीने सांगितलं ना? तर चैतन्य हो असे बोलतो. त्यानंतर चैतन्य बोलतो की तू आणि साक्षी थोडी वेडी आहेस का? अगं तुम्ही दोघींनी जर काही केलेलं नाहीये तर तुम्ही एवढं कशासाठी घाबरताय, असे पण हा चिडलेला चैतन्य याला बोलत असतो. तर इकडे हा चैतन्य बोलतो की कसले पुरावे आणि कसलं काय, अगं हा सगळा अर्जुनचा एक ट्रॅप आहे, लक्षात येतं का तुमच्या, असे पण हा चैतन्य या तन्वीला सांगतो. दुसरीकडे आता ही सायली व अर्जुन दोघेही या तन्वीची खूप आतुरतेने वाट बघत असतात. त्यानंतर हा चैतन्य बोलतो की तो समोर माणूस दिसतो ना तुला, तो अर्जुनने पाठवलेला आहे आणि हा सर्व अर्जुन व सायलीचा डाव आहे, कळतं का तुला प्रिया, असे पण हा चैतन्य या प्रियाला बोलतो. त्याच वेळेस समोर अर्जुन व सायली या प्रियाची वाट बघत असताना चैतन्य ह्या प्रियाला अर्जुन व सायली दाखवतो. तेव्हा समोर अर्जुन व सायली बघून ह्या प्रियाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. हा चैतन्य बोलतो की चल आता गुपचूप निघून, इथे थांबू नको, कळलं ना आता अर्जुन आहे इथे, असे पण हा प्रियाला चैतन्य बोलतो. तर प्रिया हो असे बोलते. तर ही चैतन्य आणि प्रिया तेथून निघून जातात. दुसरीकडे अर्जुन व सायली आता दादूजवळ येतात आणि बोलतात की आपल्याला नाही वाटत आता प्रिया इथे येईल. तर सायली बोलते की हो ना, खूप वेळ झालाय. पुढे अर्जुन या दादूला आपल्याजवळ बोलावून घेतो आणि आपल्या खिशातून पैसे काढून देऊ लागतो. तर हा दादू बोलतो की अहो सर, पण ती मुलगी आलीच नाही, मला पैसे कसे आता घ्यायचे ते, असे पण हा दादू अर्जुनला बोलतो. सायली बोलते की आम्ही आभारी आहोत दादू, आता तुम्ही हे पैसे घ्या आणि येऊ शकता, असेही सायली या दादूला बोलते. तर दादू लगेच तो छोटासा मोबाईल अर्जुनचा देऊन टाकतो. तर सायली ही लगेच हात जोडून या दादूचे आभार मानते. दुसरीकडे अर्जुन व सायली हे घरी येतात. दोघेही आपल्या रूममध्ये येऊन बेडवरती बसतात. तेव्हा मात्र दोघेही खूप नाराज असतात. तर अर्जुन हा सायलीला बोलतो की असं कसं झालं, ही तन्वी नेमकं आलीच कशी नाही, असे पण हा अर्जुन सायलीला बोलतो. त्यानंतर इकडे अर्जुन हा बोलतो की तिला तर सर्व माहीत होतं की हे सर्व सत्य आहे, मग ती आली कशी नाही? त्यावर सायली बोलते की हो, तिला सर्व सत्य माहीत होतं की हे सत्य जर कुणाला कळलं असलं तर साक्षीला तर फाशी होईलच, परंतु आपलंसुद्धा काही खरं राहणार नाही, असं पण त्या तन्वीला वाटत असेल, असे पण सायली अर्जुनला सांगते.
त्यानंतर अर्जुन हा बोलतो की बहुतेक तिने माझा आवाज ओळखला असेल का फोनवर? तर सायली बोलते की नाही, तुमचा आवाज नसेल ओळखला. तर अर्जुन बोलतो की मग तिने आपल्या दोघांना बहुतेक बघितलं असेल का? त्यानंतर अर्जुन हा बोलतो की आता आपल्याला एक वेगळाच नवीन प्लॅन करावा लागेल, मी फ्रेश होऊन येतो असे म्हणत अर्जुन हा फ्रेश होण्यासाठी जातो. सायली खूप नाराज बसलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे प्रिया ही चैतन्याने साक्षीच्या घरी आणलेली असते. तेव्हा सर्वजण कॉफी पित असतात. तर प्रिया बोलते की बरं झालं चैतन्य तू आलास, नाहीतर माझी पूर्णपणे वाटच लागली असती, मी सर्व काही सर्व सत्य बोलून गेले असते असे पण ही प्रिया या साक्षीकडे बघत बोलते. ते ऐकून साक्षीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर ही साक्षी खूप रागाने या प्रियाकडे बघते. तेव्हा मात्र प्रिया ही लगेच या चैतन्यासमोर बोलते की माणसाने जर चूक केलेली नसली ना तर घाबरल्यामुळे सुद्धा काही माणूस बोलून जातं असे ही प्रिया लगेच डायलॉग मारते. तर तेवढ्यात चैतन्य बोलतो की हो ना, त्यामुळेच मी तिथे आलो होतो. हा चैतन्य या साक्षी व प्रियाला बोलतो. त्यानंतर हा चैतन्य या प्रियाला बोलतो की तू तिथे गेलीस कशी? अगं तू जर मधुभाऊंची विटनेस बॉक्समध्ये विटनेस आहे, मग एवढं घाबरण्याचं काय कारण गं, असे पण हा चैतन्य या तन्वीला विचारतो. त्यावर ही प्रिया बोलते की हे बघ चैतन्य, हे विटनेस पुरावे हे तुमच्यासाठी काही नाही, ते रोजचंच आहे, परंतु आम्ही कशी साधी माणसं रे, आम्ही खूप घाबरतो ह्या विटनेस पुरावे यांना, त्यामुळे आम्ही खूप पॅनिक होतो रे, असे पण ही प्रिया नाटकं करतच चैतन्यसमोर बोलते. साक्षी बोलते की एवढ्यामध्ये अर्जुन तर काही वकिलासारखा वागत नाहीच आहे, त्याचं फक्त त्याच्या बायकोवर खूप प्रेम आहे असंच दाखवत असतो तो, असे पण ही साक्षी या चैतन्यसमोर बोलते. इकडे ही साक्षी बोलते की अरे चैतन्य, तुला कसं माहीत रे हा ट्रॅप अर्जुनचाच होता म्हणून? चैतन्य लगेच बोलतो की अगं आमची मैत्री खूप दिवसांपासून आहे, मला लगेच ओळखता येतं. तेवढ्यामध्ये प्रियाच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर प्रिया लगेच बोलते की मला आता निघायला हवं, बाबा वाट बघत असतील. त्यानंतर ही प्रिया चैतन्याला thanks असे बोलते आणि तेथून निघते. तर इकडे आता साक्षी व चैतन्य दोघे बसलेले असतात. त्यानंतर ही साक्षी लगेच या चैतन्याच्या मिठीमध्ये पडते आणि बोलते की खरोखर चैतन्य तू मला एक खूप मोठा आधार वाटतोस रे, तू जर नसता तर आज काय झालं असतं, असे पण ही साक्षी या चैतन्याला बोलते. चैतन्य तू जर आज नसताना तर त्या अर्जुनने मला घाबरून नक्कीच अडकवलं असतं रे, असे पण साक्षी या चैतन्याच्या गळ्यामध्ये पडून बोलत असते. त्यावर हा चैतन्य बोलतो की तू अजिबात साक्षी कसलं टेन्शन घेऊ नको, मी असल्यावर तुला मी काही होऊन देणार नाहीये, असे हा चैतन्य साक्षीला बोलतो. त्यावर साक्षी खूप खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता प्रताप, कल्पना, सायली हे किचनमध्ये असतात. प्रताप हे आता स्पेशल कॉफी बनवत असतात. जवळ विमलसुद्धा उभी असते. तेवढ्यामध्ये सायली ही या प्रतापला बोलते की बाबा मी बनवते ना कॉफी, तुम्ही कशाला कॉफी बनवताय? तर प्रताप बोलतो की अगं मला बनवायची आहे कॉफी. तेव्हा मात्र कल्पना वळून लगेच प्रतापकडे बघते, खूप खुश असते कल्पना. त्यानंतर आता प्रताप हा गॅसवर कॉफी बनवत असतो. सायली ही साखर आणि कॉफीची बरणी या प्रतापला आणून देते. नंतर तेवढ्यात कल्पना बोलते की अगं सायली, आज तुझ्या सासऱ्यांना बघ ना, घरामध्ये किचन आहे हे किती दिवसापासून आठवलंय. त्यानंतर इकडे हा प्रताप बोलतो की मी फक्त माझ्या अर्जुनसाठी स्पेशल कॉफी बनवतोय. त्यानंतर इकडे कल्पना बोलते की अहो हे किचन सायलीचं आहे. तर इकडे ही सायली लगेच बोलते की नाही बाबा तसं काही नाही. तर प्रताप लगेच हात जोडून या सायलीला बोलतो की सायली, मला तुझ्या किचनमध्ये येण्याची परमिशन आहे का? तेव्हा सायली बोलते की बाबा, तुम्ही हे असं काय बोलताय? त्यानंतर सायली बोलते की मी फक्त मजा करत होते, मी जाते इथून, असेही सायली बोलत असते. तेवढ्यात कल्पना आणि विमल खूप मोठमोठ्याने हसत असतात आणि बोलतात की अगं सायली, आम्ही तुझी मजा घेत होतो. त्यानंतर इकडे कल्पना प्रतापला बोलते की काय हो, सायलीच्या किचनमध्ये जास्त पसारा करून ठेवू नका बरं का. तर प्रताप हो असे बोलतो. त्यानंतर कल्पना बोलते की अहो कसं माहीत आहे का, उद्या पाडवा आहे, त्यामुळे सायलीला नको जास्त पसारा. तेव्हा प्रताप बोलतो की तुम्ही काळजीच करू नका, जेव्हा माझी कॉफी बनवून होईल ना तेव्हा मी सर्व किचन असं आरशासारखं करून ठेवेल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता प्रतापने छान या अर्जुनसाठी स्पेशल कॉफी बनवून रूममध्ये आणलेली असते. अर्जुन हा आपल्या रूममध्ये असतो, तर प्रताप पाठीमागून कॉफी घेऊन येतो. त्यानंतर अर्जुन व प्रताप दोघेही खुर्चीवर बसतात. तेवढ्यामध्ये प्रताप बोलतो की अर्जुन, मी तुझ्यावर हात उचलून खूप मोठी चूक केली आहे, मी तुझ्यावर हात उचलायला नको होता. त्यानंतर अर्जुन हा या प्रतापच्या अगदी जवळ जाऊन बसतो आणि बोलतो की डॅड, ह्या घरचा एक नियम आहे, जे झालं ते विसरून जायचं, असे पण हा अर्जुन या प्रतापला बोलतो. त्यामुळे ही अर्जुन, मी कॉफी तुझ्यासाठी बनवून आणली आहे, तू खरोखर एक जेंटलमॅन आहे, असे पण हा प्रताप या अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो. त्यानंतर इकडे प्रताप हा या अर्जुनच्या प्रेमावरून तोंडावरून हात फिरवतो आणि बोलतो की खरोखर बाळा, मी तुझ्याकडून खूप काही गोष्टी शिकल्या आहोत आणि ही कॉफी तुझ्यासाठी बनवून आणली आहे, असे पण हा प्रताप या अर्जुनला बोलतो. त्यानंतर प्रताप लगेच उठून जाऊ लागतो आणि बोलतो की तुझं काम सुरू आहे ना, मग कर काम. तेवढ्यामध्ये अर्जुन हा प्रतापला पुन्हा डॅड असा आवाज देतो. तर हा प्रताप वळून बघतो, तर अर्जुन लगेच या प्रतापला जाऊन घट्ट मिठी मारतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, जेव्हा प्रताप हा रूमच्या बाहेर येतो तेव्हा दरवाजामध्ये साईडला उभी राहून सायलीने सर्व काही बोलणे ऐकलेले असते. सायली खूप खुश होते आणि सायली आपल्या मनाशी बोलते की देवा, ह्या घरामध्ये जेवढी घट्ट नाती आहेत ना तेवढीच घट्ट राहू दे, असे सायली आपल्या मनाशी बोलते. इकडे अर्जुन आपल्या रूममध्ये असतो. त्यानंतर अर्जुन ती कॉफी पितो तेव्हा सायली ते बघत असते. तर मित्रांनो, आता आपल्याला उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे आता पाडवा असतो तेव्हा अर्जुनची एक नवीन फ्रेंड येणार असते. सर्वजण छान तयार झालेले असतात, सर्वजण त्या फ्रेंडची वाट बघत असतात. तेव्हा अर्जुन हा या प्रतापला सांगतो की माझी एक न्यू फ्रेंड्स येणार आहे. तेव्हा हा प्रताप बोलतो की अशी कोणती फ्रेंड्स आहे तुझी की तू तिची एवढी आतुरतेने वाट बघतो. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो, ह्या अर्जुनच्या नव्या फ्रेंडची या सुभेदारांच्या घरामध्ये एंट्री होते. सर्वजण वळून बघू लागतात. तर अर्जुन धावत पळत जातो आणि आपल्या फ्रेंड्सला अशी घट्ट मिठी मारतो. तेव्हा सायलीसुद्धा बघत राहते. तर मित्रांनो, आता ह्या अर्जुनच्या नव्या फ्रेंडची मालिकेमध्ये एंट्री झाल्यामुळे एक मालिकेला वेगळेच वळण दिसून येणार आहे. तर आता आपल्याला पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.